तुम्ही कधी टीव्हीवर अशी मालिका पाहिली आहे का, ज्यात भगवान शंकराच्या गळ्यामध्ये एक साप दाखवला जातो? तो साप भगवान शंकराचा दागिना असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. दुसरीकडे अशीही एक मालिका तुम्ही पाहिली असेल, ज्यामध्ये दाखवलं जातं की भगवान विष्णू एका सापाच्या वेटोळ्यावर झोपलेले असतात आणि जगात सुरू असलेल्या अनेक घडामोडी आपल्या अंतरात्म्यातून पाहत असतात. अशा मालिकांमुळे हिंदू संस्कृतीतही सापांना काय महत्त्व होतं ते वेळोवेळी दिसून येतं. आता अशाच एका सापाचे अवशेष भारतामध्ये एका ठिकाणी सापडल्याचं बोललं जातंय. या महादेवाच्या गळ्यात असणाऱ्या सापाचा नेमका इतिहास काय, अशा एका सापाच्या सापडलेल्या अवशेषांबद्दल वैज्ञानिक नेमकं काय सांगताय याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हिंदू पुराणात सापांना फार महत्त्व आहे. अनेक दंतकथा आणि गोष्टींमध्ये आपल्याला सापांचा उल्लेख आढळतो. म्हणूनच अजूनही आपण नागपंचमीला सापांची पूजा करतो. शेष, वासुकी, तक्षक आणि इरावती अशा सापांचा उल्लेख वेळोवेळी हिंदू पुराणांमध्ये केलेला तुम्ही वाचला किंवा ऐकला असेलच. अशीच एक सुंदर दंतकथा आहे समुद्र मंथनाच्या दानव आणि देवांची. अमृत मिळवण्यासाठी भगवान विष्णूच्या आज्ञेने samudra manthan केलं होतं. मंदार पर्वताला वासुकी नावाच्या सापाचा वेढा देऊन देव आणि दानवांनीही samudra manthan केलं होतं. वासुकी या सापाबद्दलची अजून एक कथा आहे, ती म्हणजे भगवान शंकरांची. या समुद्र मंथनानंतर रक्तस्राव होऊन जेव्हा वासुकी या नागाचा मृत्यू झाला तेव्हा भगवान शंकर यांनी वासुकीच्या भक्तीवर प्रसन्न होऊन वासुकीला नागलोकाचा राजा बनवलं आणि त्यानंतर त्यांनी या वासुकीला स्वतःच्या गळ्यामध्ये दागिन्याप्रमाणे कायम ठेवण्याचं वरदान सुद्धा दिलं होतं. आता याच नागलोकीच्या राजाचे म्हणजेच वासुकीचे अवशेष गुजरातमध्ये सापडले असल्याचं वैज्ञानिकांचं म्हणणं आहे. गुजरातमधल्या कच्छमध्ये सुरू असलेल्या उत्खननांमध्ये काही अतिप्राचीन जीवाश्म सापडले आहेत. वैज्ञानिकांच्या म्हणण्यानुसार हे जीवाश्म आहेत एका विशालकाय नागाचे. वैज्ञानिकांनी या नागाच्या पाठीच्या हाडांचे एकूण सत्तावीस भाग गोळा केलेत. देशाची प्रतिष्ठित इंजिनिअरिंग संस्था I I T रुरकीच्या सायंटिफिक रिपोर्ट्स जर्नलमध्ये या संदर्भामध्ये एक संशोधन प्रसिद्ध सुद्धा करण्यात आले. रुरकीचे जीवाश्मशास्त्रज्ञ देबजीत दत्ता यांचं म्हणणं आहे की या सापडलेल्या जीवाश्मांचा आकार बघता हे जीवाश्म वासुकी नागाचे असू शकतात. हे अवशेष सहा पूर्णांक सहा कोटी वर्षांपूर्वींचे आहेत. samudra manthan सुद्धा याच काळादरम्यान झालं होतं. वैज्ञानिकांनी या नागाला वासुकी इंडिकस असं शास्त्रीय नाव दिलंय. वासुकी या नागाचे जीवाश्म कच्छच्या पणंधरो लाईट नाईट खाणीमध्ये सापडले. ज्या नागाच्या मदतीने मंदार पर्वताला फिरवलं गेलं होतं तो नाग किती महाकाय असेल याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. वैज्ञानिकांना अजून या अवशेषांमध्ये डोक्याचे अवशेष सुद्धा सापडले आहेत. या वासुकी सापाची लांबी एकूण छत्तीस ते एकोणपन्नास फूट एवढी होती, तर वजन एक हजार किलो असल्याचा अंदाज लावला जातो. असं म्हणलं जातंय की या सापाचा आकार चक्क एका बस एवढा आहे.
या सापाच्या पाठीच्या हाडाचा सर्वात मोठा भाग हा साडेचार इंच मोठा आहे. यावरून या सापाचं शरीर किमान सतरा इंच रुंद असेल असं वैज्ञानिक सांगतायत. वैज्ञानिकांच्या अभ्यासानुसार हे नाग अॅनाकोंडा आणि पायथोन या सापांप्रमाणे शिकाराला पिळा देऊन त्याला दाबून मारून टाकायचे. सध्या वासुकी नाग काय खात असेल यावर संशोधन सुरू आहे, पण या नागाचा आकार पाहता तो मोठ्या मोठ्या मगरी खात असावा असा अंदाज शास्त्रज्ञांनी बांधलाय. कारण ज्या ठिकाणी या नागाचे जीवाश्म सापडले त्या आसपासच्या भागामध्ये अनेक मगरी, कासव आणि व्हेल माशांचे जीवाश्म सुद्धा सापडले आहेत. I I T Roorkee येथील प्राध्यापक आणि या सापाचा शोध घेणाऱ्या टीमचे सदस्य सुनील बाजपेयी यांनी सांगितलंय की वासुकीच्या आकाराची तुलना ही टायटॅनोबोआशी केली जाऊ शकते. दोन हजार बारा मध्ये आलेला टायटॅनोबोआ मॉन्स्टर स्नेक हा चित्रपटही अशाच एका महाकाय सापावर बनवला होता. पण शास्त्रज्ञांच्या मते टायटॅनोबोआ आणि आता सापडलेल्या वासुकीच्या पाठीच्या हाडांमध्ये मोठे फरक आहेत. वासुकी हा आकाराने टायटॅनोबोआपेक्षा मोठा होता असं आत्ताच म्हणणं हे योग्य ठरणार नाहीये असंही शास्त्रज्ञांनी सांगितलंय. ह्या वासुकी सापाचा आकार आणि त्याचं वजन लक्षात घेता हा साप वासुकीच असावा असा अंदाज शास्त्रज्ञ बांधतायत. या बाबतीतले ठोस पुरावे अजूनही त्यांना सापडले नाहीये. यावर अजूनही संशोधन आणि अभ्यास केला जातोय. आता गुजरातमध्ये सापडलेले सापाचे जीवाश्म हे खरंच वासुकी या सापाचेच आहेत का हे संशोधन पूर्ण झाल्यावरच आपल्याला समजू शकेल. शास्त्रज्ञांनी बांधलेल्या या अंदाजाबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.